16 दिवसापासून आम्ही सर्व कामगार आमच्या पगारवाढी संदर्भात कंपनीशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु कंपनी टाळाटाळ करते. तर गेल्या 116 दिवसापासून आमचं जे कंपनीने आम्हाला कामापासून दूर ठेवलं आहे, त्यासाठी आम्ही कंपनीला वारंवार पत्रव्यवहार केला आहे की आम्ही सर्व लोक कामावर यायला हजर आहे, परंतु कंपनी कुठल्याही कामगाराला कामावर हजर करून घ्यायला तयार नाही आहे. कंपनीकडून कसल्याही प्रकारचं लेखी स्वरूपात किंवा तोंडी कसलंही बोलवणं आलेलं नाही आहे. त्यामुळे या सर्व कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. या कामगारांच्या मागं नुसता कामगारच नाही तर त्याचे पूर्ण कुटुंब अवलंबून आहे आणि गेल्या 4 महिन्यापासून या सर्व कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तरी त्या दृष्टीने आम्ही विचार करून न्यायालयातून हा आदेश घेतला की सर्व कामगारांना कामावर घ्यावे, परंतु कंपनी हा जो न्यायालयाचा आदेश आहे त्या न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करत आहे आणि ह्या कामगारांना कामावर घ्यायला अडवणूक करते. मग आता कामगार मोठे का कंपनीचा मालक मोठा हे आता सर्वांनी ह्याचा विचार करावा लागेल.
न्यायालय
कारण यासाठी आता आम्ही एवढ्या 116 दिवसापासून बसलोय, तर या ठिकाणी कोणताही राजकीय प्रतिनिधी किंवा कोणी प्रशासन आमच्या इथं विचारपूस चौकशी काय चाललंय काय नाही बघायला आलेलं नाही. त्यामुळं आमच्या मनात एक आता राग तयार झालेला आहे. त्या रागाचं रूपांतर उद्या तीव्र आंदोलनात होऊ शकतं. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर पुढं मागं भविष्यात जे काही आंदोलन होईल, काही अनुचित घटना होतील, याला जबाबदार सर्वस्वी प्रशासन राहील.
आम्ही कंपनीच्या गेटवर गेलो. कोर्टाच्या आदेशानुसार आदेश असा होता की तुम्ही पहिलं कंपनीत कामाला जावा, त्यानंतर काय असेल ते विषय पुढे मी आहे बघू. त्यानुसार न्यायालयाच्या आदेशानुसार आम्ही सर्वजण काल कंपनीच्या गेटवर गेलो आणि त्यांना आम्ही ही न्यायालयाची प्रत ऑर्डर त्यांना दाखवली की बाबा आम्हाला तुम्ही कामाला घ्या. तर त्या ठिकाणी आमच्या युनियनचे अध्यक्ष विश्वास क्षीरसागर आणि त्यांच्या बॉडीला HR आणि ॲडमिनचे राऊत सर यांनी सांगितलं की वरच्या पातळीवरती चर्चा करून आम्ही तो निर्णय घेऊ. म्हणजे त्यांनी वेळ काढूपणा केला. आज 115 दिवस झाले आम्ही या ठिकाणी बसलोय. या ठिकाणी कामगार आज जवळजवळ 4 महिने आले कामगार या ठिकाणी बसून आहे. 200-250 कामगार या ठिकाणी आहेत. कुठलाही राजकीय नेता या ठिकाणी आलेला नाही. राजकीय नेता या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येक वाडी वस्तीमध्ये गेला, पण त्यांना या ठिकाणी वेळ देता आला नाही. ही एक खंत आमच्या मनाला लागलेली आहे. आम्ही ह्या मातृभूमीतील आहोत, आम्ही ह्या लोणंदमधले आहोत, स्थानिक आहोत. त्यांनी आमची चौकशी करायला पाहिजे होती, पण ते त्यांनी सुद्धा चौकशी केलेली नाही. आता मला सांगा, ही ऑर्डर दिली न्यायालयाने, कंपनी मोठी का ही ऑर्डर मोठी, न्यायालय मोठं, पण आमचा पूर्ण विश्वास आहे न्यायव्यवस्थेवरती, पूर्ण विश्वास आहे. न्यायव्यवस्था आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
आम्ही आतमध्ये जाणारच आहे.
आज 116 दिवस झाले, तरी पण कुणीही लक्ष दिलेलं नाही आत्तापर्यंत. प्रशासन नाही ना कंपनी नाही ना कुठलं नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने हे सगळं चालू केलेलं आहे, अजूनसुद्धा शांततेतच आहे. परत आता जर त्यांनी काय बोलावणं वगैरे केलं नाही तर आमचं आंदोलन हे थोडं तीव्र करावं लागेल आम्हाला, एवढंच सांगतो मी.